आमच्या इथं एक आठ लाख साठ हजार रुपये हेक्टरी.
नाही नाही नाही, लातूरमधून कुठून बोलताय तुम्ही?
रामेश्वर.
बरं, कराड साहेबांचं गाव.
हा, मी पण कराडच आहे.
बरं. चालू बाजारभाव काय आहे तिथं?
बाजार वीस लाख रुपये आहे ना.
हां, आणि तो तेवढ्यानेच मागतोय.
हा.
आणि सरकार तुम्हाला चौपट पाचपट देणार आहे.
हो हो.
काम काय करता तुम्ही?
शेतीच करतोय सर.
मग काय कटाळा आला का आता शेती करायचा?
नाही, पण पुन्हा सरकार कमी देणार आहे, मग आता तर जास्त पैसे आले तर बरं आहे.
अहो एकच मिनिट. किती एकर क्षेत्र आहे?
का साडेआठ एकर आहे.
तुम साडेआठ एकर क्षेत्र आहे, त्यातलं साडेचार एकर चाललंय, बरोबर आहे का?
हम्म.
बरं. एक सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तो माणूस घ्यायला आलाय म्हणजे पैशावाला आहे, बरोबर आहे का?
हो हो, पैशावाला आहे.
मग पैशावाल्याला अक्कल असते, बरोबर आहे ना?
हो, आहे आहे.
आणि गरजवाल्याला कसं आहे, थोडं अक्कल असली तरी तिथं परिस्थिती समोर काय त्याचा हे चालत नाही, बरोबर आहे का?
हा.
पर्याय चालत नाही.
हो हो, बरोबर आहे.
आता कळलं का नाही माझं काय अर्थ झाला
हो हो, बरोबर आहे, कळालं साहेब.
बोलायचा? हां, म्हणजे याचा अर्थ पैशावाले जर जमीन घ्यायला यायला लागलेत तर याचा अर्थ रोड होणारच आहे. आणि सरकार तुम्हाला नाही का जे काय आहे
हो
तुम्हाला त्याच्या चौपट पाचपट देणार आहे.
हो हो.
तर तुमचा हिशोब तुम्ही जोडू शकता.
बाजार भाव का सर, का रेडी रेट ना?
तुमचं तुम्ही ते ठरवायचं. तुम्हाला पहिल्यापासून मी सारखं निवेदन करतोय की तुम्हाला काय करायचंय काय नाही करायचंय ते तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवायचंय.
हो हो. हा.
गेल्या तीन वर्षातल्या खरेदी आहेत का तुमच्याकडं जास्तीच्या?
नाही सर.
हा, असतात ते. तुमच्याकडे जरी नसल्या तरी सरकारकडे असतात त्या.
हा.
त्यांच्याच दुकानातली बिल आहेत ना ती, त्यांच्याकडे असणारच ना गिराईक झालेलं.
हो हो.
हम्म, त्याच्यामुळं धीर धरा. जे काय तुम्ही सांगितलं त्याच्या चौपट जरी धरलं तर आठ चौक बत्तीस आणि साही चौक चोवीस, साडे चौतीस पस्तीस लाख रुपये तुम्हाला एकरी भेटतील चौपटच्या हिशोबाने.
बर बर. हो.
आगाऊ जर तुम्ही दिलं तर कमीत कमी सांगतो बरं का मी तुम्हाला, त्रेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस लाख रुपये मिळतील.
हा.
आणि राहिली गोष्ट अजून तुम्हाला बाजारभावाप्रमाणे मिळाले तर मग ऐंशी लाख ते एक कोटी रुपये मिळतील.
हा, बरोबर आहे.
हे झाले मूळ जमिनीचे. मग परत तुमचं त्याच्यात बोर आहे, विहीर आहे, पाईपलाईन आहे, फळझाड आहेत, वनझाडं आहेत, बांधकाम आहे, पडळ आहे.
हा. माझी माझी विहीर आणि दोन बोर चालेत सर.
नाही ते नाही हो, मी तुम्हाला बोलताना मी सर्वसमावेशक बोलतोय.
आणि शेड.
हो हो.
की बाबा तुमच्यासारखे हजार फोन जरी आले तरी त्यांना मार्गदर्शक राहावं आपलं बोलणं.
नाही सर, तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला भरपूर काही शिकाय भेटलंय बरं का.
हम्म. नाही नाही, तसं काही नाही साहेब, मी पण तुमच्यासारखाच एक आ, व्यक्ती आहे.
हा
त्यांनी जर आता ऐंशी लाख ते एक कोटी रुपये म्हणला असता तर काहीतरी आपण पर्याय विचार केला असता, बरोबर आहे की नाही?
हा
पण तो आज आपल्याला नाही का पाडून मागत आहे, मग आपल्याला काय आपली माय जड झालेली नाही ना.
हा. हो. नाही नाही नाही.
लक्षात आलं का? करून खातोच आहे ना आपण, आपल्याला थोडी विकायची.
हो हो
मग ठीक आहे ना, सरकारकडे वाट बघू ना.
हो हो.
दोन पर्याय आहेत तुमच्याकडे, आठ साठ गुणिले चार पाच किंवा वीस गुणिले चार पाच, जे काय असेल ते सरकार सरकारच्या ह्याच्यानी होईल किंवा जे व्हायचं ते होईल.
हा हा. हो हो.
पण असं असं बट्टा तर लागणार नाही ना.
हो सर. नाही नाही नाही.
हा, फक्त एकच ह्याच्यातून चांगलं सकारात्मक आहे की बाबा दलाल लोक किंवा खाजगी अं, जे काय आहेत लोक ते आता जमिनी घेण्यासाठी हे व्हायला लागले.
हा.
म्हणजे की ज्या काही बातम्या आल्या तर त्याच्यावरून एवढं तरी आपण गृहीत धरायचं की आता पक्की ॲडव्हर्टाइजमेंट झाली एखाद्या ह्याची.
हो हो.
आता म्हणजे थोडक्यात बाजारासाठी Shaktipeeth nagpur goa expressway ही एक वस्तू आहे आणि आता ह्या गदारोळात त्याची जाहिरात झालेली आहे आणि आता बाजाराला त्याच्यावरती पैसे लावायचे आहेत.
हा. हो.
आणि याचाच अर्थ काय की आता बाजार सुधारणार, तुमच्या इकडचा परिस्थिती सुधारणार.
हा. हो हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वनाथ कराड साहेबांच्या गावचे आहेत तुम्ही, त्याच्यामुळं बाकीचे तर पर्याय तुमच्यासाठी नाहीतच.
हा. हा.
लक्षात आलं का?
हो हो, भावकी आहे माझी जवळून.
नाही ना, तरी देखील आपलं सर्वसाधारण सगळ्यांना समजावं म्हणून मी आपलं मुद्दाम उहापोह केला चर्चेचा.
हा. हो हो.
हा, तुमची जर परवानगी असेल तर ही चर्चा जी अ, एक पंधरा वीस सेकंदानंतरची इच्छा असेल तर मी ही सर्वांच्या ह्याच्यासाठी अभ्यासासाठी अ, प्रसारित करू शकतो का?
हो.
तुमची परवानगी असेल तर प्रसारित करेल, अन्यथा नाही.
हो, माझं नाव वगैरे येते का मध्ये कराड वगैरे म्हणलेलं?
नाही नाही नाही, ते कराड जाऊन द्या, गाव जाऊन द्या.
हा.
तुमचं मी वैयक्तिक नाव नाही विचारलेलं. तुमचा आवाज, माझं संभाषण एवढं तारतम्य भावानी की जी संभ्रमावस्था आहे आज, आणि हेच मेन बोके जे आपण तुळजापूरच्या ताकविकीला सुद्धा पाहिलेलं आहे की कुठलीही शासकीय योजना म्हणलं की पहिल्यांदा हे सगळे दंडांग्यांचे दलाल सक्रिय होतात आणि गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी लाटतात.
हा.
तर ह्या व्यापक हेतूने परत एकदा तुमची परवानगी असेल तर मी हे व्हायरल करू का?
आता ही आमच्या गावात कळेल ना, माझा आवाज आहे तुमचा. आमच्या गावातले तुमच्या चॅनलला भरपूर जर फॉलोअर्स आहेत.
अहो, आपल्याला काय को- कुणाची काय भीती भीती नाही, लक्षात आलं का?
हा.
एक भाग सांगतोय, तुमचं नाव मी विचारलेलं नाही, तुम्ही सांगू पण नका, लक्षात आलं का?
हो.
हा, बाकी तुमची जर परवानगी असेल तरच प्रसारित करेल, अन्यथा नाही.
हा, करा करा. प- पहिलं जी एक पंधरा वीस सेकंद अगर हे करू शकता, पूर्ण करू नका फक्त.
नाही, ते पंधरा वीस सेकंद डिलीट केले मी. तुम्ही जे तुमचे सुरुवातीचं इंट्रोडक्शन होतं ना, जे काय बोलतोय म्हटलेले किंवा जे फक्त आता संभाषण आहे की बाबा ढोबळ मानाचं संभाषण आहे की एक व्यथित शेतकरी आहे जो संभ्रमावस्थेत आहे आणि ज्यांनी फोन केलेला आहे, सगळी परिस्थिती सांगितलेली आहे आणि धनदांडग्यांचे दलाल येऊन आज त्याला बाजार पाडून मागतायत.
हा. हा. हा.
पण याच्यातून सकारात्मकता एकच आहे की तिथला जो स्थानिक भाव आहे तुमचा त्याच्या चौपट पाचपट जरी म्हणलं तरी ह्यांच्या आज ज्या ऑफर आहेत त्याच्यापेक्षा बक्कळ पैसा होणार आहे किंवा
हम्म. हा. हम्म.
समृद्धी महामार्गाप्रमाणे तुमचा जो चालू बाजारभाव आहे त्याच्या चौपट पाचपट तर ऐंशी ते एक कोटी रुपये होतील तुमचे.
हम्म.
लक्षात आलं का? जे काही संभाषण आहे आकड्यांचं ते रेकॉर्ड झालेलंच आहे.
हो हो.
ठीक आहे.
हो.
बाकी
काय नाही बघा साहेब.
आणि एक लक्षात घ्या, विश्वनाथ कराड साहेबांना आम्ही फार मानतो. कशासाठी? त्यांचं ज्ञान आणि विज्ञान असं काहीतरी त्यांचं दोन्हीचं मिक्सचर आहे.
हा.
म्हणजे की बाबा अध्यात्म आणि विज्ञान, लक्षात आलं का?
हो हो.
तर याची सांगड म्हणून म्हणजे त्या आशयाने की विश्वनाथ कराड साहेबांनी एक शिक्षण संस्थेमार्फत आज जो ज्ञान यज्ञ चालवला आहे, तर आज योगायोगाने रामेश्वर गाव लातूर जिल्ह्यातलं तेथील कराड कुटुंबियांशी असा वार्तालाप होताना त्यांचा जो काही आशय आहे तो सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा.
हो, बरोबर आहे. हा. हा.
तर मग कुठल्या शेतकऱ्यांपर्यंत? तर अखंड भारतातल्या शेतकऱ्यांपर्यंत जाईल हे आणि त्यांना परिस्थिती लक्षात येईल की बाबा की अशी कुठलीही परियोजना म्हटलं की पहिल्यांदा खाजगी भांडवलदारांचे दलाल कसे काय म्हणतात त्याला सक्रिय होतात आणि बाजारात कसा सुळसुळाट होतो आणि आपल्या शेतकरी, कष्टकरी, भूमिपुत्र, जमीन मालकांची कशी फसवणूक होऊ शकते, यासाठी प्रचार प्रसार आणि प्रबोधनार्थ हा ऑडिओ टेप असेल.
हो. हं.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, आणि एक प्रगल्भ विचारसरणी ठेवायची साहेब नेहमी. आम्ही जे करतोय हे तुमच्यासाठी करतोय करतोय बरोबर आहे का?
हा हा.
आणि तुम्ही आमच्यावरती जो विश्वास दावून दाखवून आज जो तुम्ही आम्हाला सल्ला मसलत केली, तर तुमच्यासारखे आज हजारो शेतकरी असतील की जे ह्या द्वंद्वात असतील.
बरोबर आहे. हो. हा.
आणि आपण सगळ्यात महत्वाचा कार्यक्रम कशासाठी केलाय हा, जवळजवळ एक दीड वर्षापासून आपण पाठपुरावा करतोय nagpur goa Shaktipeethचा आणि त्याच्या अगोदर सुरत चेन्नईचा.
हो.
कशासाठी? तर आपला शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक ह्याचं जे काय आहे धोरण, तर त्याची प्रकल्प माहीत नाही आणि कोणीतरी त्याची जमीन ढापावी फुकटात, तर हे टाळण्यासाठी करतोय, बरोबर आहे का?
हा. हा. बरोबर आहे, बरोबर.
हा, आणि आता तर काय तुमची जाणारच आहे म्हटल्यावरती काय सरकार तुम्हाला नाही का तुमचे दोन्ही आकडे मला तुम्हाला बाजारातल्या ऑफरपेक्षा चांगले वाटत आहेत, बरोबर आहे का?
हो.
त्याच्यामुळं काही नाही का म्हणतात ना, चांगलं उदो उदोच होणार आहे. त्याच्याबद्दल झाला तर कसलीच शंका नसावी तुमच्या मनात देखील. अशी मी तुम्हाला इकडं माझ्या सद्विवेक बुद्धीने शाश्वती आश्वस्त करतो, शाश्वती देतो.
हो हो.
लक्षात आलं का?
हो.
तुम्ही जे काही सांगितलं त्या गुणोत्तरात मी सांगितलेलं हेच कायद्याला अभिप्रेत आहे.
हा. हो.
तर आणि तरच त्या आकड्यांनिशीच हा अधिग्रहणाचा कार्यक्रम मार्गी लागणार, अन्यथा नाही, अन्यथा नाही.
हो हो. हा. हो हो.
लक्षात आलं का?
हो हो बरोबर आहे.
हम्म, बाकी काय म्हणताय अजून?
काय नाही बघा, सोयाबीन पेरण्या वगैरे झाल्यात, नंबर एक सोयाबीन आले.
Very good, very good.
हा.
आणि सगळ्यात महत्वाचं की जे माझ्या पहिल्यापासून संपर्कात आहे, काही समजा हे प्रकल्प वगळता, तर त्यांचे देखील समाधानकारक.
हा. हा.
आता जसं आशयाला तुम्ही सांगितलं ना, आता त्या त्याच आकड्यांकडे जात नाही, तर त्यांनी स्वीकारून आज प्रकल्प होईल नाही होईल तरी देखील त्यांनी त्या रकमा स्वीकारून आज दोन दोन तीन तीन लाख रुपये त्यांना महिन्याला व्याज येत आहे.
हा. हा.
लक्षात आलं का रकमांचं?
हो.
तर तुमची सुद्धा तारतम्य भावानी तीच भरती होणार आहे आकड्यांची, दोन अडीच तीन जे काय असेल ती. जास्ती झाली तर आनंदच आहे तुम्हाला आणि आम्हालाही.
हो हो.
चार पाच झाली तर आनंदी आनंदच आहे. पण तुम्ही जे सांगितलं होतं त्या तारतम्य भावानी पाच पन्नास लाख रुपये इकडं तिकडं गृहीत धरायचे.
हो.
आलं लक्षात?
हो हो हो.
आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचा तुमच्यासारख्या शेतकरी भूमिपुत्राचा, कष्टकऱ्याचा, जमीन मालकाचा मला सार्थ अभिमान आहे.
हा हा. हा.
कारण का भाऊ फार असे कमी पुरुष आहेत किंवा कर्ते आहेत की जे स्वतःला कुठंतरी म्हणजे नाही का काय म्हणतात त्याला की विचारसरणीत कुठंतरी ठेवून इतरांशी सल्लामसलत करतात.
हा.
कारण का आमचं ऑब्झर्वेशन आहे की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ती बिचारी मायमाऊली जी तुमच्या संसाराची जोडीदारी नाही आणि त्या संसार वेलीवरती जे तुमचे फुलासारखे जे अपत्य फुललेले आहेत, तर ह्या संसाराच्या गाड्यामध्ये आम्हाला असं वाटतं की ह्या निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांची सुद्धा विश्वासार्हता तेवढीच महत्वाची आहे.
हो हो. हम्म. हो.
या आशयाने मी तुमच्याशी एवढा वेळ तुमचा एवढा वेळ घेतलाय. लक्षात आलं का?
हो हो सर हो.
हा, म्हणजे लक्षात कसं की एक प्रामाणिक भाव फार महत्वाचा आमच्या मनातला की बाबा तुमची तुमची जमीन आहे वडिलोपार्जित, तुम्ही त्याची विल्हेवाट कशी लावायची ती लावू शकता, बरोबर आहे का?
हो ना.
पण आमच्या मनात भावना काय आहे की बाबा तुमच्या हाताला धरून जी गृहिणी आज संसार करते, ऊन वारा पाऊस झेलते, बरोबर आहे का?
हो हो. हा.
आज शेती कशी असते तर बाबा काय म्हणतात त्याला की तिचं काय खरं नसतं, म्हणजे काय म्हणू शकतो आपण मराठीत त्याला, सेक्युअर आणि इनसेक्युअर, म्हणजे इनसेक्युअर.
हो. हो हो हो.
तर त्या हिशोबाने सगळे उन्हाळे पावसाळे सुखदुःखाचे सगळे क्षण तिने तुमच्या बरोबर हे केलेले असतात आणि संसार वेलीवरती दोन फुलं उमललेले असतात, तर त्यांच्या भविष्यासाठी.
हो.
ठीक आहे, चालेल.
हो हो.
चला, आज दिनांक एक जुलै दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी लातूर जिल्ह्यातील एका प्रामाणिक शेतकऱ्याच्या विनंतीवरून प्रचार प्रसार आणि प्रबोधनार्थ हा व्हिडिओ प्रसारित केला जाईल.
हो.